नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक सहर्ष स्वागत करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती याचे जे आरोग्य सेवक असतील, आरोग्य सेवक 40%, त्याच्यानंतर आरोग्य सेविका या पदांचा जो निकाल लागलेला आहे, तर याच्यामध्ये निकाल तर लागलेला आहे, बरेच विद्यार्थी मेरिटमध्ये बसलेले आहेत, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा प्रॉब्लेम येत आहे. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणती डॉक्युमेंट घेऊन जायचे किंवा डॉक्युमेंट अटेस्टेड घेऊन जायचे का, किंवा जे स्वयंघोषणापत्र असतं ते काय आहे, तर अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न विद्यार्थ्याच्या मनामध्ये आहेत. तर याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50% असेल किंवा जिल्हा परिषदेमधील इतर कोणतेही पदे असतील किंवा आरोग्य सेविका हे पद असेल, तर अशा वेगवेगळ्या पदांसाठी जी डॉक्युमेंटची लिस्ट आहे प्रत्येक जिल्हा परिषदेची एकच आहे. आणि ही जी डॉक्युमेंटची लिस्ट आहे ती ज्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म आपण भरत होतो त्यावेळेस त्याने ॲप्लिकेशन फॉर्मची जी ॲडव्हर्टाइजमेंट होती त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेली आहे. तर सर्वात आधी आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना कोणकोणते डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे हे आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मनामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जर प्रश्न असेल तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, जेणेकरून त्याच्यावर आपण सोल्युशन काढू शकू. तर बघा, बरेच विद्यार्थी आहेत ज्याच्या डॉक्युमेंटमध्ये स्पेलिंग मिस्टेक आहेत, बरेच डॉक्युमेंटमध्ये नंबर चेंज आहे, बऱ्याच डॉक्युमेंटमध्ये नाव चेंज आहे, बऱ्याच डॉक्युमेंटमध्ये त्यांच्या डेट ऑफ बर्थमध्ये चेंज आहे. तर असे बरेच प्रॉब्लेम आहेत आणि अशा प्रॉब्लेम असलेल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कमेंट करू शकता. तर बघू ही जी डॉक्युमेंट आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणते लागतात ते बघूया. तर याच्यामध्ये बघा, जसं की सांगितलेलं आहे आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये या ठिकाणी 21 डॉक्युमेंट दिलेले आहेत. तर ही जी 21 डॉक्युमेंट दिलेले आहेत त्या 21 डॉक्युमेंटची प्रत्येक आपल्याला गरज नाही. तर काही डॉक्युमेंट असे आहेत ते नेसेसरी आहेत आणि काही डॉक्युमेंट आहेत त्यांची गरज नाही. तर बघा कोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे ते बघूया. तर बघा या ठिकाणी काय सांगितलं आहे, कागदपत्र पडताळणी वेळेस विहित कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करणे. तर प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये कागदपत्र तपासणी होत असते आणि त्याच्यामध्ये कोणते डॉक्युमेंट या ठिकाणी असणं गरजेचं आहे ते सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे लागू असलेली सादर करणे अनिवार्य आहे. तर याच्यामध्ये लागू असलेला हा जो प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे, हा जो मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे. तर याच्यामध्ये बरेच डॉक्युमेंट असे आहेत की ज्यांची आपल्याला आवश्यकता नाही, त्यामुळे असे डॉक्युमेंट आपण सादर करण्याची काही गरज नाही. परंतु जी मॅन्डेटरी आहेत, जी आपल्याला शैक्षणिक प्रमाणपत्रे असेल किंवा वयाचा दाखला वगैरे असेल तर ते मॅन्डेटरी डॉक्युमेंट आपल्याला सादर करणं गरजेचं आहे.
तर याच्यामध्ये बघा, सर्वात आधी जे अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र असणं गरजेचं आहे. तर ज्यावेळेस आपण ॲडव्हर्टाइजमेंट पाहिलेली आहे तर त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये एक नमुना दिलेला आहे बघा. तर तो जो नमुना आहे तो माहिती बरोबर असल्याचा स्वयंघोषणापत्राचा नमुना आहे. तो नमुना या ठिकाणी आपण ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातो त्याचा आपण प्रिंट काढायचा आहे आणि तो भरून त्या ठिकाणी सर्वात आधी आपल्याला जोडायचा आहे. स्क्रीनवरती बघत आहात की जो स्वयंघोषणापत्राचा जो नमुना आहे तो नमुना कशा पद्धतीचा असतो हे आपण स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा, अशा प्रकारचा स्वयंघोषणापत्राचा नमुना असतो. तर याच्यामध्ये काय असतं तर प्रपत्र अ लिहिलेलं असतं आणि याच्यामध्ये स्वयंघोषणापत्र लिहिलेलं असतं. <clears throat> तर या स्वयंघोषणापत्राचे जर आपल्याला PDF पाहिजे असेल तर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता आणि आपल्याला ही PDF send करण्यात येईल. तर बघा, याच्यामध्ये या ठिकाणी अर्जदाराचा फोटो असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मी XYZ कोण, आपल्या अर्जदाराचं जे नाव आहे ते आणि श्री XYZ यांचा मुलगा. तर या ठिकाणी आपल्याला सर्वात आधी आपलं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपण कोणाचा मुलगा आहोत किंवा मुलगी आहोत हे लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपलं जे वय आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर आधार क्रमांक, आधार कार्ड असल्यास या ठिकाणी टाकायचा आहे. आपला व्यवसाय काय आहे लिहायचा आहे आणि आपण कुठे राहतो त्या ठिकाणी लिहायचं आहे. तर हे सर्व भरल्यानंतर बघा, याद्वारे घोषित करतो की वरील माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहितेच्या अन्वये किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. तर हे जे स्वयंघोषणापत्र आहे ते आपण स्वतः भरायचं आहे आणि कोठे भरलेलं आहे, कधी भरलेलं आहे हे दिनांक टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपलं नाव टाकायचं आहे अर्जदाराचं या ठिकाणी आणि या ठिकाणी आपले सही करायचे आहे. तर बघा, याच्यामध्ये कोणत्याही कार्यालयाची आपल्याला सिग्नेचर आणायची गरज नाही, कारण हे जे घोषणापत्र आहे आपण सेल्फ डिक्लेरेशन केलेलं आहे, म्हणजेच स्वयं घोषणापत्र आहे आणि आपण स्वतः दिलेलं आहे. आणि याचा हा जो नमुना आहे तो मराठी नमुना आहे आणि आपल्याला इंग्लिशमधील नमुना जरी पाहिजे असेल तरीसुद्धा आपल्याला तो इंग्लिशमधला नमुना या ठिकाणी मिळून जाईल. तर हे पहिलं घोषणापत्र जे आपण म्हणतो त्याला स्वयं घोषणापत्र किंवा सेल्फ डिक्लेरेशन हे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे आणि हे सहज मिळून जाऊ शकतं. तर याच्यामध्ये बघा, पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते पाहूया. पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते तर पुढचं डॉक्युमेंट आहे ते शैक्षणिक अर्हतेचा पुरावा. तर बघा, आपण जो शैक्षणिक अर्हतेचा जो पुरावा आहे तो वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळा असणार आहे. आरोग्यसेवक 50%साठी याच्यामध्ये मिनिमम क्रायटेरिया 10वी पास आहे. त्याच्यानंतर आरोग्यसेवक 40%सुद्धा 10वी पास आहे, परंतु आरोग्यसेवक 50%साठी जो 50% हंगामी फवारणी कर्मचाऱ्याचा प्रमाणपत्र असेल तर असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आरोग्यसेविकेसाठी 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, सोबत ANM diploma होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे वेगवेगळे एज्युकेशन क्रायटेरिया असणारे जे पदे आहेत वेगवेगळी, त्याच्यासाठी वेगवेगळी एज्युकेशनचे डॉक्युमेंट लागणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते वयाचा पुरावा. तर वयाचा पुरावा याच्यासाठी आपण शाळेमध्ये इयत्ता 10वीमध्ये जे सनद असते त्या सनदवर आपलं वय लिहिलेलं असतं, तर हे वय म्हणून वयाचा पुरावा म्हणून चालेल किंवा इतर डॉक्युमेंटसुद्धा आपल्याला वयाचा पुरावा म्हणून चालू शकतात. त्याच्यानंतर जन्मदाखला हा जन्मपुरावा म्हणून चालू शकतो. त्याच्यानंतर आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास पुरावा. तर याच्यामध्ये काही उमेदवारांनी EWS या घटकामधून फॉर्म भरलेला असेल तर अशा उमेदवारांना EWSचं सर्टिफिकेट लागणार आहे. त्याच्यानंतर काही प्रवर्ग राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र. तर जे उमेदवार कॅटेगरीमधून निवड झालेले आहेत किंवा ज्या उमेदवारांनी कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला आहे तर त्यांना त्याचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. परंतु जर अशा उमेदवाराचं सिलेक्शन ओपन कॅटेगरीमधून झालेलं असेल तर त्यांना कोणत्याही प्रकारे कास्ट सर्टिफिकेटची गरज नाही. पण आपलं सिलेक्शन ओपनमधून न होता जर कॅटेगरीमधून झालं तर त्या ठिकाणी निश्चितपणे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो डॉक्युमेंट आहे ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट चालू आर्थिक वर्षातील. तर बघा, जर आपण ओपनमधून निवड आपली झाली नसेल आणि आपण ॲप्लिकेशन फॉर्म कास्टमधून भरलेला असेल तर त्या ठिकाणी NCL म्हणजेच नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे लागणार म्हणजे लागणार आहे. कारण जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल परंतु नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल तरीही काही उपयोग होणार नाही. कारण कास्ट असेल तरीसुद्धा या ठिकाणी NCL लागणार आहे. कारण जे उमेदवार कास्टमधून आहेत आणि ज्यांचा उत्पन्नाची मर्यादा ही कमी आहे 8 लाखाच्या आतमध्ये, अशाच उमेदवारांना या ठिकाणी कास्टचा फायदा होत असतो. त्यामुळे कास्ट सर्टिफिकेटसोबत NCL certificate असणं गरजेचं आहे. तर बघा, NCL हे कधीचं लागतं, तर याच्यामध्ये बघा, ज्यावेळेस ॲडव्हर्टाइजमेंट निघालेली होती त्यावेळेस त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये सांगितलं होतं की जे NCL आहे ते ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा जो शेवटचा दिनांक आहे त्या शेवटच्या दिनांकाच्या आतमधलं हे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर काही विद्यार्थी म्हणतील माझ्याकडे आता NCL certificate आहे पण ज्यावेळेस फॉर्म भरत होतो त्यावेळेस हे सर्टिफिकेट नव्हतं. तर बघा, त्यांच्यासाठी हा प्रॉब्लेम येणार आहे. तर याच्यामध्ये जर त्या उमेदवाराचं ओपनमधून सिलेक्शन झालं तर काहीही प्रॉब्लेम येणार नाही, परंतु जर आपण कास्टमधून फॉर्म भरला आणि आपल्याकडे NCL certificate त्यावेळेस नसेल आणि आता असेल तरीसुद्धा त्यांना प्रॉब्लेम येणार आहे. तर ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरत होतो त्याच वेळेस लास्टच्या डेटपर्यंत व्हॅलिड असलेलं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, जर व्यक्ती दिव्यांग असेल तर दिव्यांगाचा दाखला, त्याच्यानंतर माजी सैनिक असेल तर माजी सैनिकाचा दाखला, खेळाडूसाठी आरक्षणाकरता पात्र असल्याचा पुरावा. तर हे जे पुरावा आहे ते आपण या आरक्षणाचा फायदा घेत असाल खेळाडू, दिव्यांग किंवा माजी सैनिक तर त्यांना ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. अनाथांसाठी अनाथ जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, तर हे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, कारण जर आपल्याकडे हे डॉक्युमेंट नसेल तर आपलं सिलेक्शन होऊन पण उपयोग होणार नाही आणि आपली नियुक्ती या ठिकाणी होणार नाही, कारण नियुक्तीसाठी महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र असणं हे बंधनकारक आहे या भरतीसाठी. त्याच्यानंतर पुढचा जो डॉक्युमेंटचा प्रकार आहे तो महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा केलेल्या 865 गावामधील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाराचे विहित नमुन्यातील दाखला. तर बघा, जे वादग्रस्त गावातील म्हणजेच 865 गावातील जे उमेदवार आहेत त्यांना त्या प्राधिकरणाने मराठी भाषिक असल्याचा दाखला दिल्याचं प्रमाणपत्र आपल्याकडं असणं गरजेचं आहे, जर आपण त्या 865 गावामधील असाल तर. त्याच्यानंतर पुढचा जो सर्टिफिकेट आहे ते विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा. तर बघा, काही वेळा काय होतं की आपण ज्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म भरतो त्यावेळेस आपलं विवाह झालेला नसतो, परंतु नंतर मात्र विवाह झालेला असतो. त्यामुळे अशा उमेदवारांच्या बाबतीत या ठिकाणी विवाह प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, म्हणजेच ज्याला आपण मॅरेज सर्टिफिकेट म्हणतो ते अत्यंत गरजेचं आहे आणि अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे ज्या महिलांचा विवाह झालेला आहे अशा उमेदवारांना मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर महिलांच्या बाबतीत काय होतं, बऱ्याच वेळा पतीकडलं नाव वेगळं असतं आणि माहेरकडलं नाव हे वेगळं असतं, किंवा पतीकडलं लग्न झाल्यानंतर पतीकडलं नाव हे लागतं. तर ज्यावेळेस आपण आधार कार्ड अपडेट करतो त्यावेळेस आधार कार्डवर पतीकडलं नाव असतं आणि जे एज्युकेशन डॉक्युमेंट असतील किंवा इतर डॉक्युमेंट असतील त्याच्याकडं माहेरकडलं नाव असतं. त्यामुळे हे जे दोन व्यक्ती आहेत ते एकच आहेत हा पुरावा म्हणून मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर आपल्याकडं मॅरेज सर्टिफिकेट नसेल आणि जर आपण फॉर्म हा फक्त आपल्या माहेरकडील नावाने भरलेला असेल तर त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम येत नाही. जसं की बघा, आपलं लग्न झालेलं आहे परंतु सगळे डॉक्युमेंट हे माहेरकडील आहे. जसं की आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, पॅन कार्ड असेल, जेवढे आयडेंटिफिकेशनचे कार्ड आहेत किंवा A to Z जे डॉक्युमेंट आहेत ते सगळे कशाचे आहेत, माहेरकडलेले आहेत. आणि आपण फॉर्मसुद्धा काय केलेला आहे, माहेरच्या नावानेच भरलेला आहे. अशा कंडिशनमध्ये कोणत्याही प्रकारचं मॅरेज सर्टिफिकेट असण्याची गरज नाही. परंतु जर आपण फॉर्म माहेरकडल्या नावाने भरलेला असेल पण आपलं लग्न झालेलं असेल आणि आपलं आयडेंटिटी प्रूफ जर डॉक्युमेंट हे सासरकडील असेल तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सोबत जर आपलं लग्न झालेलं असेल आणि आपण पतीच्या नावाने जर आपला फॉर्म भरलेला असेल तरीसुद्धा आपल्याला मॅरेज सर्टिफिकेट लागेल. तर याच्यामध्ये जर मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचंच आहे. सोबत अशा महिलांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आपण डिसमिस होऊ नये त्याच्यासाठी या ठिकाणी अफिलिएट पण करणं गरजेचं आहे. याच्यासाठी तीन पर्याय आहेत. एक तर मॅरेज सर्टिफिकेट तर असणं गरजेचंच आहे. त्यासोबत जर मॅरेज सर्टिफिकेटमध्ये जर काय प्रॉब्लेम आला तर अफिलिएट असणं गरजेचं आहे. तर हे अफिलिएटसुद्धा सेतू कार्यालयामध्ये करून मिळतं. त्याच्यानंतर अफिलिएटनंतर एक स्ट्रॉंग प्रूफ आपल्याकडं असणं गरजेचं आहे आणि तो सर्वात मोठा स्ट्रॉंग प्रूफ म्हणजे गॅझेट, ज्याला आपण गॅझेट म्हणतो. तर हे गॅझेट असणं गरजेचं आहे आणि गॅझेट जर असेल आपल्याकडं तर याला कुठेही चॅलेंज नाही आणि यामध्ये कोणीही रोखू शकत नाही. तर बघा, पुढचं जे डॉक्युमेंट आहे ते मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. तर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा याच्यामध्ये आपल्याला विशेष पुरावा सादर करण्याची गरज नाही, कारण आपण ज्यावेळेस दहावी इयत्तेमध्ये असतो त्यावेळेस आपला जो मराठी विषय असतो तो मराठी विषयाचा जे असतो दहावीचा सर्टिफिकेट, तोच पुरावा आपण मराठी भाषेचा ज्ञान असल्याचा पुरावा म्हणून वापरू शकतो. त्याच्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. तर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र याचा पण नमुना ॲडव्हर्टाइजमेंटच्या डॉक्युमेंटमध्ये दिलेला आहे, तो सुद्धा आपण डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून आपण सेल्फ अटेस्टेड किंवा सेल्फ सिग्नेचर करून सादर करू शकता. त्याच्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे, जर आपण ग्रॅज्युएट असाल किंवा पदविकाधारक असाल तर किंवा अंशकालीन प्रमाणपत्र असल्यास प्रमाणपत्र. बघा, तर आपण जर अंशकालीन प्रमाणपत्र असाल, पदवीधर अंशकालीन, तर तशा पद्धतीचं प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर जर आपले MSCIT झालेले असेल आणि फॉर्ममध्ये मेन्शन केलेले असेल किंवा जर एखाद्या पदासाठी MSCITची गरज असेल तर त्यावेळी MSCIT लागणार आहे. परंतु जर काही पदांसाठी MSCITची गरज नाही, अशा पदांसाठी MSCIT नसेल सर्टिफिकेट तरीसुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर टंकलेखक लघुलेखक प्रमाणपत्र जर आपल्याकडं असेल तर आपण सादर करायचं आहे. जर एखाद्या पदासाठी, जसं की टायपिंगवर पदे आहेत लघुलेखकची, टंकलेखकची, अशा पदांना जर आवश्यक असल्यास अशा पदांना सर्टिफिकेट लागेल, परंतु ज्या पदांना या प्रमाणपत्राची गरज नाही त्या ठिकाणी नसेल तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर अनुभव प्रमाणपत्र बघा, जर आपण फॉर्म भरताना अनुभव प्रमाणपत्र मेन्शन केलेलं आहे किंवा आपल्याकडे अनुभव आहे असं होय म्हणून केलेलं आहे आणि अनुभवाचा आपण जो कालावधी आहे तो दिलेला आहे, तर अशा कंडिशनमध्ये अनुभव प्रमाणपत्र लागेल. परंतु एखाद्या पदाला जर अनुभव प्रमाणपत्राची आवश्यकता नसेल आणि आपण मेन्शन नाही म्हणून केलेलं असेल तरी अशा ठिकाणी अनुभव प्रमाणपत्राची कोणत्याही गरज नाही. तर अनुभव प्रमाणपत्राबाबतीत एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपण ज्यावेळेस फॉर्म भरतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण जो डेट आहे अनुभव प्रमाणपत्राचा जो दिनांक सांगितलेला आहे त्या दिनांकाप्रमाणे अनुभव प्रमाणपत्र भरून घ्यावे. तर याच्यामध्ये थोडाफार डेटमध्ये चेंज असेल तरी पण प्रॉब्लेम येत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी सर्व डॉक्युमेंट आहेत अशा प्रकारची तर नितांत गरजेचे आहेत. ज्या त्या पदानुसार कोणते डॉक्युमेंट लागतात ते दिलेले आहे. तर अशा प्रकारचे जे ही डॉक्युमेंट आहेत ते प्रत्येक जिल्हा परिषदेने डिक्लेअर केलेले आहेत आणि हे डॉक्युमेंट आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी घेऊन जाऊ शकता. तर या डॉक्युमेंटमध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम असेल किंवा नावामध्ये वगैरे प्रॉब्लेम असेल तर आपण कमेंट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ त्यांना भेटत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.